गेल्या काही दिवसांपासून राज्यात पुण्यातल्या जैन समाजाच्या बोर्डिंगचा वाद चांगलाच पेटलाय. हा वाद इतका वाढला होता की यामध्ये केंद्रीय गृहमंत्र्यांना सुद्धा हस्तक्षेप करावा लागला, कारण यामध्ये महायुतीतल्या दोन नेत्यांमध्ये वाद सुरू होता. शिवाय भाजपचा कट्टर पाठीराखा म्हणजे जैन समाज. त्यामुळे आता दोनशे तीस कोटींच्या व्यवहाराच्या या प्रकरणातील Gokhale बिल्डर्सनं या व्यवहारातून माघार घेतली असून आपले दोनशे तीस कोटी रुपये परत मागितले. चला तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेटसह या प्रकरणाची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. पुण्यातील शिवाजीनगरमधील मॉडेल कॉलनी परिसरातील सार्वजनिक ट्रस्टच्या अंतर्गत असलेली जैन बोर्डिंगची जागा काही विश्वस्तांनी बेकायदेशीरपणे परस्पर एका खासगी बिल्डरला विकल्याचा आरोप जैन समाजाकडून केला जात होता. या प्रकरणी भाजप खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सातत्याने आरोप केले होते. शिवाय संबंधित गोखले बिल्डर आणि मोहोळ यांचे आर्थिक संबंध असल्याचंही म्हटलं होतं. यानंतर यामध्ये राजकीय नेत्यांचा उल्लेखामुळे हे राज्यासह देशामध्ये हे प्रकरण खूप गाजलं. त्यानंतर यामध्ये स्वतः मोहोळ यांनी जैन बोर्डिंगला भेट देत जैन मुनींची भेट घेतली होती आणि त्यानंतर एक नोव्हेंबरच्या आत हा विषय जैन समाजाला अपेक्षित असेल अशा पद्धतीने संपलेला असेल असा शब्द मोहोळ यांनी दिला होता. त्यानंतर सव्वीस ऑक्टोबरला गोखले बिल्डरकडून संबंधित व्यवहार रद्द करण्यात आल्याचा मेल ट्रस्टींना गेला. शिवाय माझे दोनशे तीस कोटी रुपये परत द्या असंही मेलमध्ये गोखले बिल्डरनं म्हटलं. शिवाय धर्मादाय आयुक्ताला देखील पत्र पाठवण्यात आलं आहे. यामध्ये नमूद करण्यात आलं आहे की नैतिकतेच्या मुद्द्यावर आपण या व्यवहारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. तसेच जैन धर्मियांच्या यामुळे भावना दुखवायच्या नव्हत्या असंही गोखले बिल्डरनं त्यामध्ये म्हटलेलं आहे. आता एकदा या व्यवहाराचा घटनाक्रम समजून घेऊ. पुण्यातील श्री दिगंबर जैन तीर्थक्षेत्र संस्थेच्या जैन बोर्डिंग विक्री प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम संस्थेनं प्रशासनासमोर स्पष्ट केलाय. संस्थेच्या निवेदनानुसार बोर्डिंगची इमारत जीर्णावस्थेत असल्यानं ती दुरुस्त करणं शक्य नाही या कारणावरून तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ट्रस्टनं धर्मादाय आयुक्तांकडे संपूर्ण तीन एकर जागा विक्रीची परवानगी मागितली. यानंतर एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आयुक्तांनी ही जागा विक्रीस मान्यता दिली. त्यानंतर मे दोन हजार पंचवीस मध्ये ट्रस्टनं Gokhale Builders या कंपनीसोबत तीनशे अकरा कोटी रुपयांचा करार केला. या करारानुसार दोनशे तीस कोटी रुपये ट्रस्टला रोख स्वरूपात मिळणार, तर उर्वरित एक्क्याऐंशी कोटींच्या बदल्यात गोखले बिल्डर्सकडून दहा गुंठ्यांपैकी तीन पूर्णांक पाच गुंठे क्षेत्रावर चाळीस हजार चौरस फूट इमारत बांधून ती नऊशे नव्याण्णव वर्षांच्या कराराने ट्रस्टला देण्यात येणार होती. मात्र ट्रस्टच्या नियमानुसार विश्वस्त मंडळाला अशी विक्री करण्याचा अधिकार नाही असं समाजातील सदस्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या मते संस्थेला आर्थिक अडचण आली असती तर समाजाकडून देणगी मागणं किंवा वैध पर्याय शोधणं हे योग्य ठरलं असतं, पण विश्वस्तांनी वैयक्तिक फायद्यासाठी अनधिकृतपणे विक्रीचा निर्णय घेतल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केलेला आहे. याबाबत पोलीस तक्रार दिल्यानंतरही ठोस कारवाई झालेली नाही असं निवेदनात नमूद करण्यात आलंय.
आपण पाहिलं की गेल्या दहा दिवसांपासून पुण्याच्या राजकीय वर्तुळात आणि विशेषतः महायुतीतील दोन नेत्यांमध्ये संघर्ष सुरू आहे. एका बाजूला काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आणि दुसऱ्या बाजूला भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ. त्यात धंगेकर यांनी ट्विटरवरून मोहोळ यांना चांगलंच धारेवर धरलं होतं, तर मोहोळ सुद्धा मागे न राहता प्रत्युत्तर देत होते. आपला या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. या आरोप प्रत्यारोपांच्या धुराळ्यात अखेर हे प्रकरण उच्च न्यायालयात पोहोचलं. न्यायालयीन सुनावणीनंतर धर्मदाय आयुक्तांनी संबंधित व्यवहारावर स्टेटस को म्हणजेच पुढील आदेश येईपर्यंत कोणताही व्यवहार किंवा बांधकाम न करण्याचे आदेश देण्यात आले होते. दरम्यान धंगेकर यांनी विविध पुरावे सादर करून आपली टीकांची मालिका ही सुरूच ठेवली होती. त्यानंतर मोहोळ आपली तक्रार घेऊन मुख्यमंत्री फडणवीसांकडे गेले होते. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत असून परिणामी महायुतीत सुरू असलेला हा वाद पाहता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी आळंदी दौऱ्यावर असताना आक्रमक भूमिका घेत रवींद्र धंगेकरांना दोन दिवस काहीही न बोलण्याचे आदेश दिले असं स्वतः धंगेकरांनी सांगितलं होतं. इतकंच नाही तर पुढे ते म्हणाले की चंद्रकांत पाटील हे पुण्यात मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आले होते. त्या अगोदर ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निरोप घेऊन आल्याचा दावाही धंगेकरांनी केला. त्यामुळे शहा यांनी चंद्रकांत पाटलांच्या मार्फत मोहोळांना हा व्यवहार रद्द करण्याच्या सूचना दिल्याचं धंगेकरांच्या दाव्यानंतर बोललेलं आहे. आता आपण पाहूया की यामध्ये सुरुवातीपासून नेमकं काय घडलेलं आहे. पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरातील एच एन डी जैन बोर्डिंगची जागा एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी सार्वजनिक ट्रस्टद्वारे मुलांसाठी वसतिगृह आणि धर्मशाळेकरिता त्यांनी ही जागा दान दिली होती. शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या निवासासाठी याचा चांगला फायदा झाला होता. गेल्या पन्नास वर्षात तब्बल दहा हजार पेक्षा जास्त मुलांनी याचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. या बोर्डिंगच्या जमिनीच्या व्यवहाराचा हा वाद आहे, ज्यात एकूण तीन एकर जागा गहाण ठेवण्यात आली असून त्यात असलेलं एक हजार आठ श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर देखील गहाण झाल्याचं समोर आलं होतं. या जागेवर सत्तर कोटी रुपयांचं कर्ज घेतलं गेलं, त्यामुळे संपूर्ण मालमत्तेवर बँकेचा ताबा आला आहे. याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी गंभीर आरोप सुद्धा केले होते. जैन बोर्डिंगची ही सार्वजनिक मालमत्ता काही ट्रस्ट विश्वस्तांनी गोखले कन्स्ट्रक्शन या कंपनीला बेकायदेशीरपणे विकली आणि या कंपनीत खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी होती. मुरलीधर मोहोळ यांनी मात्र हे आरोप फेटाळले आणि त्यांनी सांगितलं की मी गोखले कन्स्ट्रक्शन मधून पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बाहेर पडलो आणि ट्रस्ट आणि गोखले कंपनी यांचा व्यवहार आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाला, त्यामुळे या व्यवहाराशी माझा काहीही संबंध नाहीये. याला प्रत्युत्तर करत राजू शेट्टी म्हणाले की असे व्यवहार एक दोन दिवसात होत नाहीत, त्याची तयारी ही महिन्यांपूर्वी केली जाते, त्यामुळे मोहोळ यांचा यात हितसंबंध होता हे स्पष्ट आहे. सोशल मीडियावर मोहोळ आणि विशाल गोखले हे ट्रस्ट सदस्यांना आधी भेटलेले दिसतात.
म्हणजेच व्यवहार आधीच ठरलेला होता हे सुद्धा दिसून येत आहे. राजू शेट्टी नंतर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी धर्मादाय आयुक्तांच्या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि ते म्हणाले होते की मुख्य धर्मादाय आयुक्तांनी या प्रकरणात नियमबाह्य पद्धतीनं काम केलंय. पुण्यातील धर्मादाय सह आयुक्तांना चौकशीचे आदेश देणं म्हणजे फक्त दिखावा आहे, त्यामुळे धर्मादाय आयुक्तांना स्थगिती देण्याचा अधिकारच काय आहे असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला होता. याशिवाय पुढे धंगेकर म्हणाले होते की मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून राज्यातील दोन बँकांकडून फक्त दोन दिवसात सत्तर कोटींचं कर्ज मंजूर करून घेतलं. एवढ्या मोठ्या रकमेसाठी तारण, मंजुरी आणि खरेदीची प्रक्रिया दोन दिवसात होणं म्हणजे प्रशासकीय गैरवापरच आहे. इतकंच नाही तर जैन मंदिराचा नकाशात उल्लेख ओल्ड स्ट्रक्चर असा करून धर्मादाय आयुक्त आणि बँक यांची दिशाभूल करण्यात आली आहे. त्यामुळे गोखले कन्स्ट्रक्शन, मेरिट कन्सल्टन्सी आणि मुरलीधर मोहोळ यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा असं म्हटलं होतं. या सगळ्या आरोपानंतर हे प्रकरण आधीच वाढलं आणि रोहित पवार यांनी एक्सवर सुद्धा पोस्ट करत म्हटलं होतं की सामान्य माणसाला लहान कामांसाठी वर्षानुवर्ष फेऱ्या माराव्या लागतात, पण या व्यवहाराची फाईल दोन दिवसात मंजूर झाली. एवढं सगळं वरदहस्त शिवाय शक्य आहे का असं त्यांनी म्हटलं होतं. शिवाय या जागेचं व्हॅल्युएशन दोनशे तीस कोटी रुपये दाखवलं आहे, पण ती विकसित झाल्यावर ही किंमत तीन हजार कोटींपर्यंत जाऊ शकते असा सुद्धा आरोप त्यांनी केला होता. मात्र हे सगळं झाल्यानंतरही अनेक प्रश्न उपस्थित होतात, ते असे की सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मोहोळ यांनी त्यांच्यावर जमीन हडपली किंवा जैन समाजाची फसवणूक केली यांसह अनेक गंभीर आरोप झाल्यानंतर या व्यवहाराशी आपला काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तसंच विशाल गोखले हा बिल्डर माझा मित्र होता, आहे आणि राहणार अशी भूमिका सुद्धा त्यांनी घेतली होती. मग आता असा प्रश्न आहे की जर त्यांचा या प्रकरणी काही संबंध नव्हता, सकाळी अकरा वाजता बिल्डर गोखलेने पाठवलेला मेल मोहोळ यांनी रात्री पावणे अकराच्या सुमारास शेट्टी यांना का पाठवला? बिल्डर यांनी केलेला मेल राजू शेट्टी यांना का नाही पाठवला असे अनेक प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यामुळे एकाच दिवशी इतकं सगळं घडणं हा योगायोग म्हणावा की महायुतीत पडलेला मिठाचा खडा सावरण्याचा प्रयत्न असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. त्यामुळे धंगेकरांनी सुद्धा जरी हा व्यवहार रद्द केल्याचा मेल केला गेला असला तरी देखील पूर्ण व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नसल्याचं म्हटलंय, कारण हा व्यवहार ट्रस्टींनी केला आहे, ते पळून गेले तर काय करणार अशी शंका देखील त्यांनी उपस्थित केली. तर दुसरीकडे राजू शेट्टी यांनी सुद्धा Gokhale बिल्डर्सनी हा व्यवहार रद्द करण्याचा मेल केला असला तरी सुद्धा आता सध्या या संपूर्ण मालमत्तेवर Gokhale बिल्डरचं नाव चढलेलं आहे, ते नाव कमी होऊन पुन्हा एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही आणि ही बोर्डिंग पुन्हा पूर्ववत होत नाही, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार अशी भूमिका घेतलेली आहे.
आणि आता मागील तीन महिन्यांपासून जैन समाज हा विविध कारणांमुळे चर्चेत आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. व्यापार आणि उद्योगात असलेला हा समाज हा भाजपचा कट्टर पाठीराखा समजला जातो. मात्र मागील तीन महिन्यांपासून तीन अशा घटनांमुळे जैन समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली पाहायला मिळते. हे तीन विषयातील दोन विषय हे थेट त्यांच्या धार्मिक अस्मितेशी जोडलेले आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत त्यांचे राजकीय परिणाम दिसून येण्याची शक्यता सुद्धा आहे. हे तीन विषय म्हणजे महादेवी हत्तीन प्रकरण, कबूतरखाना बंदी आणि पुण्यातील आताचं जैन हॉस्टेलचा जमीन घोटाळा प्रकरण. सध्याच्या प्रकरणात तर राजकीय दबावामुळे हा व्यवहार झाला असा आरोपही करण्यात आला. सध्या या व्यवहाराला स्टे आदेश मिळालेला आहे, पण जैन समाजाची मागणी अशी आहे की हा व्यवहार पूर्णपणे रद्द करण्यात यावा. राजकीय दृष्टिकोनातून पाहता पुणे आणि मुंबईतील अनेक प्रभागांमध्ये जैन समाज निर्णायक भूमिका बजावतो. हा समाज परंपरेने भाजपच्या पाठीशी राहिलेला आहे, पण गेल्या तीन महिन्यात झालेल्या तीन मोठ्या घटनांमुळे समाजात नाराजी आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपनं डॅमेज कंट्रोल सुरू केलं असून पक्षानं या सर्व घटनांमध्ये सौम्य भूमिका घेतलेली दिसते आणि आगामी निवडणुकांच्या तोंडावर याचा परिणाम होऊ शकतो का असा सवालही उपस्थित होतोय. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत सुद्धा आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.